Shirur लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरूर लोकसभा पदाधिकारी बैठक ही चाकणमधील ऐश्वर्या आयकॉन आंबेठाण चौक येथे आज पार पडली. यावेळी बोलताना शिवाजी आढळराव म्हणाले की मनसेचा महायुतीला बिनशर्त पाठिंबा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला महत्त्वपूर्ण कलाटणी देणारा निर्णय आहे. मी जिथे जिथे जातो तिथे लोक मला एवढंच म्हणतात, दादा आम्ही चुकलो, कारण विद्यमान खासदारांनी लोकांची काहीच कामं केली नाहीत. 15 वर्षात मी केलेली ठळक कामं आहेत. सोशल मीडियावर माझ्याविषयी निगेटिव्ह प्रचार करण्यात आलेला आहे. माझे ड्रीम प्रोजेक्ट्स आहेत रेल्वे आणि हायवे. आपल्या भागामध्ये युवकांचे नोकरीचे मुद्दे महत्त्वाचे आहेत. हजारो लाखो विद्यार्थी बेरोजगार आहेत. या बातमीचा आढावा आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतला आहे, तो पाहूयात.
प्रमाणात त्यांना काही काही कंपन्या तर सुरुवातीचे 10 वर्ष GST 0 आहे, टॅक्स अजिबात आपण घेत नाही, म्हणजे जो घेतो तो परत त्यांना रिफंड करतो. ह्या चाकण MIDC असेल, रांजणगाव असेल, सणसवाडी असेल, तळेगाव असेल, वर्षाला नाही म्हटलं तरी 36,000 कोटी रुपयाचा टॅक्स सरकार जमा होतो. मग प्रत्यक्षात आमच्यासाठी काय, आमच्या परिसरातल्या गावांसाठी काय? काही नाही. बरं ठीक आहे, ते नाही. मग माझ्या ह्या परिसरातली तरुण मुलं इंजिनियर होतात, कोण BE mechanical होतं, कोण BE civil होतं, कोण इलेक्ट्रॉनिक्स, टेलिकम्युनिकेशन, हजारो लाखो विद्यार्थी आमच्या बेरोजगारी त्याच्या खाईमध्ये सापडले. मग कंपन्या काय करतात, ते फायदा घेतात. स्थानिक पोरांना घ्यायचं ना घ्या, मग 200 लोक मर्सिडीजमध्ये, 500 लोक फॉक्सवॅगनमध्ये, आणि त्यांना अशा स्कीममध्ये घेतात की त्यांना कधीही परमनंट होणार नाही. मग पूर्वी कधी निमची स्कीम होती, कधी ही स्कीम, त्या स्कीम, कमवा शिकवा, या स्कीमच्या अंडर 11-11 महिन्याचे 4 पिरियड 5 पिरियड काढले की 5-6 पिरियड झाल्यानंतर तो मुलाचं वय होतं 30-35, आणि मग त्याला घरी बसावं लागतं. आयुष्याची बरबादी होते तिथं. शिकायला आई वडिलांनी त्याला 10 लाख 20 लाख रुपये खर्च करायचं, शिकवायचं, डोनेशन द्यायचं आणि 14-15 हजार रुपयाची नोकरी. आज काय परिस्थिती आहे, इंजिनियरला लेबर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणाऱ्या इंजिनियरला जास्तीत जास्त 18,000 रुपये, डोक्यावरून पाणी गेलं, 18,000 रुपये महिन्याचा पगार. माझ्याकडे त्या बँकेच्या शिपायाला तेवढा पगार आहे माझ्या संस्थेच्या. मग हे कुठंतरी बदललं पाहिजे. त्यासाठी काय करायचं, सरकारला वाटतं इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, मोठ्या कंपन्या आल्या पाहिजे, बरोबर आहे, मग आल्या पाहिजे ना, पण येऊन आमच्या डोक्यावर नाही बसल्या पाहिजे. म्हणून हा केंद्रामध्ये जाऊन इथल्या लोकप्रतिनिधी कायदा बदलला पाहिजे की आमच्या ह्या भागातल्या मुलांना कायमस्वरूपी नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. आज दुर्दैवानं आमचे स्थानिक कमी, बाहेरचे जास्त. आज जर बघितलं तर उत्तर भारतीयांची संख्या ह्या चाकण आणि इकडं तर सर्वाधिक जास्त आहे. मग हे कुठंतरी करायला पाहिजे, ही कामं आम्हाला करायची, यासाठी मी उभा आहे.